मोदींच्या परिवारात श्रीमंत, पक्ष फोडणारे आणि लुटमार करणाऱ्यांचा समावेश आहे असा घणाघात ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी केलाय. मणिपूर, काश्मीरी पंडित हे मोदींचा परिवार नाही का असा सवालही त्यांनी उपस्थित केलाय. परिवारावरून विरोधकांनी मोदींना लक्ष्य केल्यानंतर भाजपनं मोदी का परिवार असं अभियान सुरू केले आणि यावरून संजय राऊतांनी निशाणा साधलाय.
ये भूल रहे हैं कि 140 करोड़ देशवासी, 140 करोड़ देशवासी ये मोदी का परिवार है.
तुमचा परिवार हा मुठभर श्रीमंत आणि धनिकांचा परिवार आहे, ठेकेदारांचा परिवार आहे. तुमचा परिवार हा पक्ष फोड्यांचा परिवार आहे. तुमचा परिवार हा लुटमार करणाऱ्यांचा परिवार आहे, हे आता स्पष्ट झालेलं आहे.
महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्राच्या जनतेला तरी उद्धवजींनी स्वतःचा परिवार मानलं का? पाटणकर परिवार सोडून दुसरा कुठल्याच परिवाराला आपला परिवार